नमस्कार मंडळी, मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्ट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपला सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताज बादशाह mathur 1001, mathur 1001 कडून ओपन चॅलेंज आलेलं आहे बिनजोड शर्यतीची. नक्की बिनजोड शर्यतीची ओपन चॅलेंज आलेलं आहे. कोणकोणत्या रक्कम आहे, नक्की किती गोंड्यावरती हे ओपन चॅलेंज आलेले आहे, आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळी, शुभम पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बिनजोड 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 ओपन चॅलेंज आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील, आडवली कल्याण. आमची साईट उजवी मंडळी, उजवी साईट आहे आणि बिनजोड शर्यतीची रोख रक्कम आहे 11 गोंडे, 11 बादल्या आणि 5 बोकड, म्हणजेच सर्वात जास्त रकमेची ओपन चॅलेंज आलेली आहे mathur 1001 कडून. मंडळी, फाटी 100% फिक्स राहील. आम्हाला डाव्या साईडने जोड द्या, आम्हाला महाराष्ट्रातून कोणी पण जोड द्या. मंडळी, बिनजोड शर्यतीमध्ये एक टीप आहे, शर्यत एक बैल सांगून होईल. तर मंडळी, mathur 1001 कडून बिनजोड शर्यतीची ओपन चॅलेंज आलेले आहे 11 गोंडे, 11 बादल्या आणि 5 बोकड. तर कोण शिव करेल बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातून ही सर्वात मोठी बिनजोड शर्यतीची ओपन चॅलेंज? कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि बिनजोड शर्यतीबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. धन्यवाद.